हाय, मी आहे तुमची हनी बनी बनी मनी आणि तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे छान मजेदार अशी बोध कहाणी. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा एका राजाने दवंडी पिटवली की जो कोणी मला सर्वश्रेष्ठ धर्माचे महत्त्व समजावून सांगेल त्याला मी मोठे बक्षीस देईन व तो धर्म मी स्वीकारेन. ही वार्ता ऐकता सगळीकडे मोठमोठे धर्मगुरू, धर्मोपदेशक, आचार्य राजाला आपल्या धर्माचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी येऊ लागले. ते सर्वजण एकच गोष्ट आठवणीने करत होते की स्वतःच्या धर्माचे महत्त्व सांगताना मात्र दुसऱ्याच्या धर्माला कमी लेखत होते, दुसऱ्याच्या धर्माची निंदा नालस्ती करत होते. यातून एकच झाले की राजाला काहीच कळेना की कोणता धर्म सर्वश्रेष्ठ आहे व त्यामुळे तो दुःखी होत होता. पण त्याने शोध मात्र सुरूच ठेवला. वर्षानुवर्ष हाच क्रम चालू राहिला. राजा वृद्ध होत चालला. शेवटी राजा एका साधूच्या दर्शनास गेला. तेथे गेल्यावर त्याने साधूला नमस्कार केला व म्हणाला, साधू महाराज, मी सर्वश्रेष्ठ धर्माच्या शोधात आहे, पण आजपर्यंत मला सर्वश्रेष्ठ धर्म कोणता हेच कळाले नाही.
साधून राजाकडे पाहिलं व म्हणाला, सर्वश्रेष्ठ धर्म तर जगात अस्तित्वातच नाही. जगात एकच धर्म आहे आणि बाकी सगळे हे त्या धर्माला फुटलेले अहंकार आहेत. धर्म तर तोच असतो जिथे व्यक्ती निष्पक्ष असतो. पक्षपात करणाऱ्या मनात धर्म राहूच शकत नाही. साधूचे हे बोलणे ऐकून राजा प्रभावित झाला. साधू पुढे जाऊन राजाला म्हणाला, राजन, चला आपण नदी पार करून पलीकडे जाऊया. नदी तीरावर दोघे पोहोचले. त्यांनी तिथे अनेक सुंदर नावा, होड्या पाहिल्या. सर्वश्रेष्ठ नावेतून पहिलं तीर गाठूया. प्रत्येक नावेपाशी जाता साधू त्या नावेबद्दल काही ना काही चुका दाखवीत असत व पुढे जात असत. असे करता करता दुपार झाली. राजाला भूक लागली व त्रासून राजाने साधूला म्हटले, महाराज, आपल्याला नावेतून फक्त पलीकडे जायचे आहे. अहो, इतकी छोटी नदी आहे की पोहून सुद्धा आपण पटकन पलीकडे पोहोचून जाऊ. मग त्याची इतकी चर्चा कशाला? साधूने राजाकडे पाहिले व म्हणाले, राजन, हेच तर मला तुम्हाला सांगायचे आहे. धर्माला नाव नसतेच. धर्म आपल्याला स्वतःला पोहून पार करायचा असतो. दुसरा कोणी आपल्याला धर्मापलीकडे पोहोचवू शकत नाही. आपल्यालाच जावे लागते. राजा सर्व काही समजून चुकला. धर्म म्हणजे अहंकार सोडून विवेकाच्या मार्गावर चालत राहणे. तात्पर्य, धर्म म्हणजे अहंकार विरहित विवेकाच्या अधीनस्थ कर्म आहे. धन्यवाद.